सुप्रसिद्ध कवी गायक संकेत कांबळे यांना पितृशोक. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसा घेऊन आपल्या गीतातून समाज प्रबोधन करणारे रायगड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध कवी गायक, रोहा तालुक्यातील तिसेगावचे सुपुत्र संकेत कांबळे यांचे वडील विलास देवजी कांबळे यांचे शुक्रवार दिनांक 23/5/2025 रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाल्यामुळे तिसे पंचक्रोशीत दुःखाचे सावट पसरले आहे. विलास कांबळे अत्यंत प्रेमळ स्वभावाचे होते. त्यांचा प्रामाणिकपणा आणि माणुसकीचा ठेवा असे जीवनमूल्ये अनेकांना मार्गदर्शन ठरणारे आहे. रोहा पंचायत समिती शिपाई कर्मचारी म्हणून त्यांनी प्रामाणिकपणे काम करून सेवानिवृत्त झाले होते. प्रतिकूल परिस्थितीत आपल्या कुटुंबाचा सांभाळ करून कुटुंबावर उत्तम संस्कार घडविले होते. 60व्या वर्षी त्यांचे निधन झाले असून त्यांचा जलदान विधी व शोकसभा कार्यक्रम रविवार दिनांक 1/6/2025 रोजी सकाळी 11 वाजता त्यांच्या तिसेगाव येथील राहत्या घरी आयोजित केला आहे. त्यांच्या अंत्ययात्रेला त्यांच्या नातेवाईकांची व चाहत्यांची अलोट गर्दी झाली होती.